Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत शेटफळे, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. सर, आपली ओळख करून द्या.
माझं नाव सागर सरगर, शेटफळे गाव आहे आपलं. शेटफळ्यातून एक 5 किलोमीटर अंतरावर आपली बाग आहे.
बरं सर, आपले किती झाडं आहेत आणि कसं कसं नियोजन करायचं आहे आपल्याला?
ही 500 झाडांचं आहे.
500 झाडं आहेत. तर तुम्ही सुरुवातीपासून रामा ॲग्रोटेकचं नियोजन करायचं असं का म्हटला? म्हणजे तुमच्या मनात काय आलं की रामा ॲग्रोटेकचं नियोजन करावं?
Rama Agrotechचं म्हणजे तसं मला जैविक आवडतं पहिली गोष्ट.
हां हां.
मग हे दुसरा भार आहे. मग गेल्या वर्षी लॉसमध्ये आलो, मग हार्वेस्टिंग झाले वगैरे आणि परत असंच बघत असताना आपलं Rama Agrotechचं मोबाईलवरती सापडलं.
ओके. हं, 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 हं.
मग त्यावरती कॉन्टॅक्ट नंबर वगैरे होता, ते मग तुम्हाला फोन केला, परत तुम्ही आला.
हं, हं.
मग तिथून तुमची जी माहिती आहे कंपनी ती सगळी आपल्याला सविस्तर आवडली.
हं, हं.
आवडल्यानंतर एक Rama Agrotech कंपनीवरती म्हणा किंवा ह्या प्रोडक्टवरती म्हणा किंवा तुमच्यावरती एक फुल विश्वास निर्माण केला.
हं. ओके.
काय होईल ते होईल असं समजून तुमचं शेड्यूल वापरायला ठरवले.
हं, हं. म्हणजे तुम्ही कस्टमर केअरला फोन केला, Rama Agrotechच्या कस्टमर केअरला फोन केला आणि तुम्ही सांगितलं की बाबा मला इथं प्रोडक्ट मिळतील का किंवा आटपाडी तालुक्यामध्ये कुठं आपलं आउटलेट आहे का, बरोबर का?
हां हां.
तर तुम्हाला त्यांचा रिप्लाय काय आला?
रिप्लाय म्हणजे तसं ते Instagramवरती जे व्हिडिओ होता ते शेख सर म्हणून होते एक, त्या शेख सरांना मी फोन केला होता.
हं. हं, हं. हं, हं.
मग त्यांना काही येणं होत नाही, मग त्यांनी तुमचा नंबर दिला मला.
Okay okay okay. म्हणजे तुम्ही 100% Rama Agrotechवरती विश्वास ठेवून हे नियोजन करत आहात, बरोबर?
हां
तर आता आपण इथ्रेल घेतलेलं आहे.
हां
तर इथ्रेलच्या अगोदर आपण कशा कशाने झाडं धुतली होती, तर आता तुमच्या हातात निमकरंज आहे, तर निमकरंजने काय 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 सिस्टम केली त्याचे सांगा.
हां. अगोदर एकदा खोडाला ते भुसा पाडतायत ते, परत बाकीचं काय काय किटॅक वगैरे इकडं तिकडं, तर मग ती फवारणी दिली तीच घे नेम.
हं, हं. हळद, हिंग, कापूर, निमकरंज,
हळद, हिंग आणि कापूर, निमकरज आणि हां
निमकरंज. हां, ओके. बरं, झाडं बुडं धुवून घेतले तुम्ही, बरोबर का?
हां.
झाडं बुडं धुवून घेतल्यानंतर आता तुमचं म्हणजे कॉन्फिडन्स कसा आला ह्याच्यानंतर की बाबा आता कसं कसं नियोजन होईल, काय नियोजन होईल, झाडामध्ये काय काय बदल होतील असं तुम्हाला वाटतंय?
बदल म्हणजे आता तसं सांगायचं म्हणलं तर आजपर्यंत काही प्रोडक्ट वापरलं नाही ना, फक्त या प्रोडक्टवर आणि तुमच्यावर विश्वास ठेवला आहे.
ओके ओके ओके. विश्वास ठेवून हे सगळं नियोजन केलेलं आहे तुम.
हां, आता ज्या वेळेस ही पीक बाहेर पडेल त्यावेळेस पुढच्या वेळेस मी ठामपणे पूर्ण सांगू शकतो.
हं, हं, हं. Okay okay okay. म्हणजे तुम्ही 100% या प्रोडक्टला दिलेला आहे, म्हणजे काय असेल ते, हां, विश्वास ठेवलेला आहे.
फक्त विश्वास ठेवलेला.
Okay okay okay. शेतकरी मित्रांनो, आपण ह्यांच्या बागेतच चॅलेंज घेतलेलं आहे. तर पहिला बार यांचा, तुमचा पहिला बार आहे ते फेल गेलेला आहे, बरोबर?
हां,
सेकंड बाराला बी एवढं नियोजन झालं नाही, तेल्यावरती नियंत्रण भेटलं नाही. तर आता निमकरणद्वारे किंवा रामा ॲग्रोटेकचं जे ट्रीटमेंट आहे त्याच्यानुसार आपण पुढचं नियोजन करूया. पण ह्याच्यामध्ये तुमचं म्हणजे बाहेर सक्सेस आपण करून दाखवू, काय अडचण. Rama Agrotech नेहमी बोलतं तसं करून दाखवतं. तर या बागेला आपण सुरुवातीपासून बायोसमृद्धी डाळिंब special root magic mix micronutrient पहिला डोस आणि त्याच्यानंतर Rama magic, Rama gold, steam grow अशा फवारण्या तुमच्या राहतील चालू. तर त्याच्यामध्ये तुमची चौकी तयार होईल व्यवस्थित पद्धतीने, मादीकळीचं प्रमाण आपण वाढवायचा प्रयत्न करू. आणि महत्त्वाची गोष्ट, तेल्या, डांबऱ्या, खरडा, पाकळीकूज, फळकूज ही जी रोग आहेत ह्याच्यामध्ये तुम्हाला बऱ्यापैकी म्हणजे त्याच्यामध्ये नियंत्रण आणून आपण देऊया. तर हे निमकरंज आहे आपलं, निमकरंज तेल्या, डांबऱ्या, कुजवा, पाकळीकूज, फळकूज ह्याच्यावरती चांगल्या प्रकारे काम करतं. चला आपण बागेचा एक व्हिडिओ काढून घेऊ. आपण ह्याच्यानंतर ह्या बागेला आज इथ्रेल पडलेला आहे, ह्याच्यानंतर कशी चौकी तयार होते, कळी कशी निघते आपण पुढच्या भागात बघूया. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघताय बागेची कंडिशन काय आहे ती. तर ह्याच्या हिथनं इथ्रेल घ्यायचं नियोजन केलेलं आहे त्यांनी. तर इथून पुढं आपलं नियोजन राहणार आहे, पहिलं पाणी, दुसरं पाणी, त्याच्यानंतर तुम्हाला दुसऱ्या भागामध्ये कशा प्रकारची चौकी तयार करून देतोय, मादी कळी कशा पद्धतीची निघते आपण दाखवूया. तर आपण रामा ॲग्रोटेकचं नियोजन करत असताना चांगलीच झाडं दाखवत नाही किंवा चांगल्याच पद्धतीचं नियोजन झालं असं काय दाखवत नाही. सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत हार्वेस्टिंगपर्यंत जे काय रिझल्ट येत जातात किंवा जे काय म्हणजे इम्प्रूव्हमेंट होत जाते ते आपण प्रत्येक वेळेस प्रत्येक भागात रामा ॲग्रोटेकच्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवरती आपण दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर सर, तुम्ही रामा ॲग्रोटेकवरती जो विश्वास दाखवलेला आहे तो कधीच फेल जाणार नाही. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
भेटू पुढच्या भागात.